नमस्कार भक्त निवास या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत गौरी गणपतीचे सुंदर भजन भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद पैंजनाचा नाद गोड कानी ग पैंजनाचा नाद आला ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग पिवळी साळी पिवळी चोळी अंगी लेऊन वैभवाचे साज सारे गळा घालून वैभवाचे साज सारे गळा घालून कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग पैंजनाचा नाद आला गोड कानी उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते नाकात नाथ सुंदर शोभते नाकात नाथ सुंदर शोबते भवानी तुळजापूरची दारी आली ग भवानी तुळजापूरची दारी आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग पैंजनाचा नाद आला गोड ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल हातामध्ये लाल चुडा दिशे सोबून हातामध्ये लाल चुडा दिसे शोभून भक्त रक्षणासाठी माऊली रेणुकाली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ठ्यावर पाऊल दिसते कोण आली ना गैंजनाचा नाद आला गोड कानी ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली दारातून पाहे कशी वळूनी रुंजुन रुंजन पायी वाजे पैंजनी रुंजुन रुंजन पायी वाजे पैंजनी लक्ष्मी गौराई माता दारी आली लक्ष्मी गौराई माता दारी आली ग उंबरठ्यावर पाऊल वाजलं कोण आलं उंबरठ्यावर पाऊल वाजलं कोण आलं ग पैंजनाचा नाद आला कानी ग उंबरठ्यावर पाऊल दिसते लक्ष्मी गौराई आली गुंबरठ्यावर पाऊल दिसते लक्ष्मी गौराई आली गौराई आली ग